राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर माझा लॉंग व्हिडिओ होता, थोडासा गॅप पडला होता व्हिडिओमध्ये, रील वगैरे टाकत होतो. आता थोडा टाईम मिळाला आहे, म्हटलं चला आपले सिरीज कंटिन्यू सुरू करू. टोमॅटोला भाव वाढत आहे छान प्रकारे, 1000 क्रॉस झालंय, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन ज्यांच्या शेतामध्ये आता टोमॅटो आहे आणि ज्यांचा प्लॉट हुकला त्यांनाही विश की पुढच्या वेळेस आपल्यालाही हे भाव मिळतील, त्या अनुषंगाने आपण प्लॅनिंग करू. आजचा विषय होता टोमॅटो जो पावसाळी लागवड आहे त्याच्यामध्ये मॅक्झिमम बॅक्टेरियल विल्ट प्रत्येकाच्या शेतामध्ये दिसतोय. बॅक्टेरियल विल्टचे लक्षणं जर तुम्हाला ऑलरेडी एका रीलमध्ये सांगितले होते. आता हे आमचा जुना प्लॉट आहे. बॅक्टेरियल विल्टमुळे काय होतं, असे टिपके पडतात पानावर, टिपके पडून साईडला म्हणजे काळे टिपके आणि त्याच्या साईडला पिवळ्या कडा बनतात. त्याच्यानंतर फळावरही काळे डाग पडतात किंवा असे उंचवटा फुगवटा तयार होतो. हा बॅक्टेरियल विल्टचा आपला प्रादुर्भाव असतो. आता बॅक्टेरियल विल्ट येण्यामागचं कारण काय झालं, यावर्षी पाऊस, पावसानंतर उघाड, उघाडनंतर पाऊस, म्हणजे दमट ओलं हवामान वरून टेम्परेचर दुपारच्या टायमाला, त्यामुळे आपला बॅक्टेरियल विल्ट 100% टोमॅटोवर येतो आणि ते त्यामुळं अत्यंत नुकसान झालंय. बऱ्याच प्लॉट बसलेत. आता आमचा प्लॉट जुना झाला, त्यामुळे याच्यावर बॅक्टेरियल आला काय काय झालं काय याच्यामध्ये आम्हाला काही फरक पडत नाही, कारण हा प्लॉट संपला, हा उन्हाळी टोमॅटो होता म्हणून याच्यावर काही अडचण नाही. तर बॅक्टेरियल विल्ट हा तशा प्रकारे ओळखायचा की काळे डाग, काळ्या डागाभोवती पिवळा चट्टा आणि काळ्या डागाला कधी कधी शक्यतो होल पडायची वेळ येते. अशा प्रकारे बॅक्टेरियल विल्ट आपला येतो. खोडावरही काळे काळे चट्टे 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 पडतात, खोडावरही चट्टे, पानावरही चट्टे आणि फळावर काळा डाग पडतो आणि आतून फोडल्यानंतर आतलं फळ चांगलं राहतं. लेट ब्लाईट किंवा अर्ली ब्लाईटला फळ सडतं आणि याच्यावर वॉटरी सोक म्हणजे पाण्याचे तेलाचे डाग कसे पडतात ते या शेतामध्ये नाही आहे, साईडला तुम्हाला फोटो लावतो मी. तर फळांवर तसे टिपके पडतात किंवा वॉटरी सोक होतं फळ पिकल्यानंतर, तोही असतो बॅक्टेरियल विल्ट. आता हा होतो का, एक तर मी सांगितलं तुम्हाला दमट हवामान, झाडं ओले राहणे, पाऊस पडून गेल्यानंतर ऊन पडणे आणि ऊन पडल्यानंतर परत पाऊस पडणे, म्हणजे वापसा कंडिशन होत नाही शेतामध्ये. शेतावर झाडावरचं पाणी जे असतं ते निथरत नाही तोपर्यंत दुसरं पाणी पाऊस पडतो त्याच्यावर पाणी साचतं. आता काळजी काय काय घ्यायची, शक्यतो हवा खेळती राहिली पाहिजे प्लॉटमध्ये. जशी आता हवा सुटली तर ही खालूनही रान कोरडं झालं पाहिजे पाऊस पडल्यानंतर. पण आता काही नॅचरल आपण कोरडं करू शकत नाही, पण बुडाकडचे जे पानं असतात, आता सपोज ही फांदी बुडाकडची अशी खराब झालेली दिसती तर एक हितीपर्यंत तुम्ही बुडाकडचे पाला पाचोळा काढा, हा सगळ्यात पहिला उपाय असतो. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला कोरोना व्हायरस माहित होता, आपल्या सगळ्या जगाला कोरोना व्हायरस माहित होता. तर हे बॅक्टेरियल विल्टचा किंवा बॅक्टेरियलचा झांथोमोनास वगैरे स्पेसिसमुळे तर होतो बॅक्टेरियल. तर हाही मिनी कोरोना समजा टोमॅटोसाठी. पाऊस पडून गेल्यानंतर शेतामध्ये काम करताना जोपर्यंत तुमचं टोमॅटो शेत सुकत नाही, जर तुमच्या शेतात बॅक्टेरियल विल्ट आला असेल तर त्या शेतामध्ये काम करायचं नाही, शक्यतो काम टाळायचं सकाळी ऊन पडेपर्यंत, म्हणजे पाणी निथरेपर्यंत. जसा कोरोना एकापासून दुसऱ्याला होत होता तसा या झाडाला म्हणजे सपोज हे टोमॅटो झाड पकडा इथेच आहे, याला जर स्पर्श करून आपण जर दुसऱ्या झाडाला टच केलं तर बॅक्टेरियल विल्टचा स्प्रेड होतो, म्हणजे प्रसार होतो. त्यामुळं काम करताना म्हणजे पाऊस पडून गेल्यानंतर शेत ओलं असताना त्याच्यामध्ये काम टाळा, म्हणजे जर इन्फेक्शन आलं तरच काम टाळा, थोडं त्याला सुकू द्या पाण्याला, नंतरच तुम्ही काम करा. दुसरी गोष्ट, तुमच्या शेजारी टोमॅटोचा प्लॉट आहे, त्याच्यावर बॅक्टेरियल विल्ट आलाय भयंकर, तुम्ही त्या शेतामध्ये जाऊन चक्कर मारून येता मस्तपैकी, बघता हो हे झालंय आमच्या शेतात नाही आला अजून, घेऊन येऊ नका सोबत, काही गरज नाही. गेल्यानंतर गेले तर काय होतं, जसे डॉक्टर सांगतात ना आरोग्याची काळजी घ्या, तसं माझं म्हणणं असतं की छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपला प्लॉट जातो हातातून. फवारण्या करतो आपण, खर्च करतो, सगळ्या गोष्टी होतात. मला मेसेज येतात, आमच्या ग्रुपला विनोद सर आहेत, विनोद पाटील, त्यांनाही मेसेज करतात शेतकरी, तेही गाईड करतात. मग तुमचेही मेसेज चालू होतात की आमचा प्लॉट गेला, आम्ही फवारण्या केल्या, अमुक डमुक केलं. पण फवारणी करण्या अगोदर जर तुम्ही प्रिकॉशन घेतलं, म्हणजे दुसऱ्याच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही आले, स्वतःच्या प्लॉटमध्ये घुसले, सपोज आता मी याला असा हात लावला, पाहिलं, यांना असं केलं, बाबा हे गेलं होतं, बॅक्टेरिया डोळ्याने दिसत नाही, तुम्हाला कळतंय का तुमच्या हातावर बॅक्टेरिया लागलाय, आणि मग तुम्ही परत तुमच्या शेतात जाता आणि तुमच्या झाडाला चोपाडता, अरे बाबा माझं झाड छान आहे, अरे पण तू त्याला ते इन्फेक्शन केलंय ना बॅक्टेरियाचं, मग ते काय ते जाणारच ना किती फवारणी घेतली तरी. मग त्या म्हणजे प्रिव्हेंटिव्ह गोष्टी ही करा तुम्ही, की एका शेतातून दुसऱ्या शेतात जाऊ नका, स्वतःच्या शेतात ओला असताना फिरू नका विनाकारण काम नसताना, नाही तर पाऊस पडताय तुम्ही फट्ट्याच्या फट्ट्या घेऊन फिरताय, थोडंसं टाळा पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्या गोष्टी टाळा, जेव्हा काम आहे शेतामध्ये तेव्हाच करा. त्याच्यानंतर अल्टरनेट होस्ट असतो, कोलॅटरल होस्ट असतो, म्हणजे शेतात तण वाढू देऊ नका, तणावरही बॅक्टेरिया जिवंत असतो, तर तण काढून टाका. आता हे झालं कंट्रोल मेजर, आपलं रेग्युलर चालणार आहे समजा. पण आल्यानंतर करायचं काय, आल्यानंतर बॅक्टेरियाला बेस असतो कॉपर बेस फंजीसाईड तुम्हाला वापरायचे असतात. कॉपर बेस फंजीसाईड आलटून पलटून तुम्ही वापरायची. कॉपर ऑक्सिक्लोराईड असू द्या, त्याच्यात स्टेप्टोसायक्लिन घ्या, त्याच्यानंतर ब्लू कॉपर घ्या, त्याच्यात व्हॅलिडामायसिन घ्या किंवा कासुबी घ्या. अशा प्रकारे तुम्हाला अल्टरनेट कॉपर बेस फंजीसाईडचा त्याच्यावर मारा 5व्या ते 6व्या दिवशी करायचा आहे. ही झाली तुमची केमिकल युक्त केमिकल कंट्रोल. आपलं कॉपर बेस फंजीसाईड तुम्ही बॅक्टेरियल विल्टवर कंट्रोल करू शकता. जसं कॉपर ऑक्सिक्लोराईड सांगितलं तुम्हाला, त्याच्यानंतर ब्लू कॉपर सांगितलं, अजून एक कॉपर बेस फंजीसाईड आहे मार्केटमध्ये. त्याच्यानंतर मध्ये तुम्ही इक्वेशन प्रो घेऊ शकता, कोसाईड घेऊ शकता, ते पण कॉपर बेस आहे. अशा प्रकारे तुम्हाला फंजीसाईडचा आलटून पलटून मारा करायचा आहे. आणि कॉपर बेस फंजीसाईडमध्ये मॅन्कोजेब घ्या 45% ॲडिशनमध्ये, तर आपल्याला बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल मेजर म्हणजे कंट्रोल येऊ शकतो बॅक्टेरियल विल्टवर. आता अजून एक जैविक उपाय जर करायचा म्हटलं की बाबा पाऊस पडतोय पाऊस पडतोय, मी एक रील टाकली होती सुडोमोनास स्पेसिस, सुडोमोनास आणि बॅसिलस सबस्टिलिस प्लस trichoderma व्हिरिडी या तिघांचं जर मिक्सचर तुम्ही झाडावर फवारलं, हे काम कधी करा जर तुमचा पाऊस सारखा चालू आहे, जसं आता पाऊस चालू होता तर पाऊस चालू असताना जर या तिघांचं तुम्ही 100 ग्राम क्वांटिटीमध्ये जर घेतलं, समजा 100 100 100 तिन्ही घेतलं किंवा 100 pseudomonas 100 trichoderma घ्यायचं, याला आदल्या दिवशी थोडं कल्चरल तयार करून ठेवायचं, गुळामध्ये गुळ टाकून वगैरे टाकून ताक टाकून त्याला आदल्या दिवशी 24 घंटे अगोदर भिजू घालायचं आणि गाळून जर तुम्ही हे फवारलं शेतामध्ये आणि 8-10 दिवस जर फंजीसाईड फवारलं नाही तर 99% तुमचं बॅक्टेरियल विल्ट कंट्रोल होऊ शकतो. कारण की जीवो जीवस्य जीवनम आणि हिऱ्यानं हिरा कापतो म्हणतात, लोखंडाला लोखंड कापलं जातं, तसं बॅक्टेरियानं बॅक्टेरिया कापल्या जातो. पण ह्या ट्रीटमेंट आपण करत नाही, ती आपल्याला ऑर्थोडॉक्स म्हणजे जुन्या विचाराच्या पद्धती वाटताय. आज तुम्ही जैविक बुरशीनाशक मारलं, तुम्ही 10-15 दिवस वाट बघायला तयार नसता, तुम्ही 5व्या दिवशी त्याच्यावर बुरशीनाशक मारू शकता. तुम्ही बुरशीनाशक अगोदर मारून घ्या आणि असा गॅप पडल्यानंतर तुम्ही फंजीसाईड त्याच्यावर, म्हणजे सॉरी जैविक फंजीसाईड आणि जैविक बॅक्टेरियानाशक हे जर त्याच्यावर फवारून ठेवले आणि 15-20 दिवसाचा गॅप जर ठेवला तर 100% तुम्हाला तुमचा pseudomonas आणि trichoderma ही बेस्ट कंट्रोल देईल. आणि तो फक्त बॅक्टेरियावरच देणार नाही, अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईटवर आणि इतर येणाऱ्या टिपक्यांवरही कंट्रोल देईल. हा, तुम्हाला जर फवारायचं मध्ये अजून तर तुम्ही त्याच्यावर गुळाचं पाणी आणि ताकाचं पाणी फवारा. त्याच्यामागचं कारण सांगतो मी तुम्हाला काय, या बॅक्टेरिया आणि फंजायला तुम्हाला खाद्य द्यावं लागतं. त्यांचं खाद्य असतं तुमचं सुक्रोज किंवा ग्लुकोज, ती आपल्याला गुळातून भेटतं आणि ताकातूनही त्यांना खाद्य भेटतं. जर तुम्हाला वाटलं तुम्ही जैविक फवारणी केली आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला लईच इच्छा झाली फवारायची तर एक 100 ml गुळाचं पाणी तुम्ही झाडावर फवारू शकता. 100 नाही 50 ml फवारायचं. जर डोस जास्त झाला, 50 ग्रामपेक्षा जास्त जर गुळाचा डोस झाला तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. जीवो जीवस्य जीवनामध्ये दुसरी साखळी होऊ शकते. जर तुम्ही खायला दिलं जास्त अति तर आपले आहे ते बी तर मरतील, पण दुसरे बी येऊन त्याच्यावर बसतील. त्यामुळे नॉर्मल कंडिशनमध्ये नाही जरी मारलं तरी फरक पडणार नाही. तुम्ही एकदा जर ट्रायकोसुडो मारून ठेवलं 10-15 दिवसानंतर तुम्ही फंजीसाईड त्याच्यावर मारा. तर अशा प्रकारे कॉपर बेस फंजीसाईड तुम्ही वापरू शकता, जैविक कंट्रोल तुम्ही त्याचं करू शकता. आणि नैसर्गिक कंट्रोल म्हणजे टाळा, शेतामध्ये टाळा. पहिलं झाड दिसल्यानंतर त्याला काढून टाका. समूह नायनाट हा एक उपाय असतो, पण आपला जीव एका झाडामध्ये अडकतो. एक झाडं झाली, 10 झाले, 10 झाले, 100 होतात, पण मग आवाक्या बाहेर जातं. त्यापेक्षा पहिलं झाड दिसल्यानंतर त्याला काढून टाका. असं जर तुम्ही एकत्रित म्हणजे एकात्मिक जर नियंत्रण केलं तर टोमॅटो ब्लाईट जो म्हणतो आपण बॅक्टेरियल ब्लाईट, याच्यावर 100% कंट्रोल येऊ शकतं. मंडळी, व्हिडिओ माझं गॅप पडल्यानंतर सर्वांची माफी मागतो, कामामुळे मलाही गॅप पडले होते. आता अजूनही काही इनडोअर काही आउटडोअर व्हिडिओ मी शूट करत जाईन. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही शेअर केल्यानंतर त्यांनाही फायदा होईल या व्हिडिओपासून. माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद मंडळी, राम राम.